श्री स्वामी समर्थ. तर आज ना मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की माल आणलेला आहे नवीन संक्रांतीचा. तर हे काही नवीन माल आणलेला आहे. तर अशा प्रकारच्या काही साड्या आणलेल्या आहे, काठपदरी, पार्टीवेअर आणि सिंथेटिक आणि डेली यूजच्या. आता पूर्ण तर काही दाखवू शकत नाही, पण मी तुम्हाला असं दाखवते, कारण की कस्टमर खूप असल्यामुळे मला काही दाखवता आलं नाही, म्हणून हे फोटो काढूनच मी दाखवले आहे. तुम्हाला तर माहितीच, गिऱ्हाईक घेणं कमी आणि टाइमपास जास्त, त्यामुळे काही मी दाखवू शकत नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या आणल्या तरी गिऱ्हाईक एक आणलं तर एक मागतातच. आणि कितीही साड्या असल्या तरी बायकांना साड्या असंच वाटतात. कपाट जरी भरलेलं असलं तरी पण बायकांचं साड्यांचं खूप चालतं. आणि सगळ्याच बायकांचे मिस्टर बोलतच असतात की आमच्या घरी पण बोलतात, एवढ्या मोठ्या साड्या तरी पण घेतच राहते. तर मी म्हणत असते, सोनं तर एवढं महाग झालंय, सोनं तर काही घेऊ शकत नाही, पण साडी तरी. तुम्हाला कशा वाटल्या साड्या नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय, भेटूया नेक्स्ट.